This is Channels Television's breaking news.
सावद्यातील सोमेश्वर नगर भागात दहा फुटी साप आढळल्याने खळबळ. रावेर तालुक्यातील सावदा येथील सोमेश्वर नगर भागात मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी सायंकाळी सुमारे सात वाजेच्या दरम्यान संजय जैन यांच्या घराशेजारी असलेल्या खाली प्लॉटमध्ये झालेल्या दाट झाडीमध्ये एक भला मोठा साप असल्याचे संजय जैन टेलर यांना समजले. तसेच परिसरातील कुत्री जोरजोरात भुंकू लागल्याने पत्रकार राजू पाटील व समोरील गणेश चांदेलकर हे देखील धावत आले. प्रसंगी हा भला मोठा साप त्या झाडीतून निघून पश्चिमेकडील भागात रस्ता पार करून जाऊ लागला. सापाला बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली असता परिसरातील लाईट गेली व अतिशय भयावह परिस्थिती निर्माण झाली, कारण एकीकडे साप व दुसरीकडे लाईट गुल. तात्काळ सर्वांनी आपापल्या मोबाईलच्या टॉर्च सुरू करून सापास शोधण्यास लगबग सुरू केली. तितक्यात लाईट आल्याने हा साप पुन्हा वळून जैन यांच्या घराच्या चारही बाजूला फिरू लागला. सर्वत्र खळबळ, भयावह चिंताजनक स्थिती पाहण्यास मिळत होती. प्रसंगी पत्रकार राजू पाटील यांनी फैजपूर येथील सर्पमित्र नीरज पाटील यांना फोन करून पाचारण केले व काही वेळेतच सर्पमित्र नीरज पाटील यांनी सावदा गाठून सर्वत्र अंधारमय वातावरणात एका कपारमध्ये दडून बसलेल्या या सापाला खूपच परिश्रमानंतर एका पोतडीमध्ये भरण्यास यश मिळवले. त्यानंतर सापाला जंगलामध्ये नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.